बसा खाली, खाली बसा. दगडा टाका, तिन्ही दगडा टाका.
लांब गेला.
बस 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 बस, राहू द्या, बस बस बस, पुढे राहू द्या.
गावचा रस्ता, गावचा रस्ता, गावचा रस्ता. ओके.
गावचा रस्ता, गावचा रस्ता, गावचा रस्ता, गावचा रस्ता, गावचा रस्ता.
आहे ना, लयच दहा
म्हणायचं का रस्त्याअभावी, रस्त्याअभावी, रस्त्याअभावी. गावचा रस्ता, गावचा रस्ता, रस्त्याअभावी, रस्त्याअभावी.
याला जागा, याला जागा. इथून गैनाथगड, भगवान भक्तीगड, शनिगिरी देवी महादेवाचं मंदिरवर आहे. मोठ्या प्रमाणात इथून भक्त जात आहेत आणि दोन तालुक्याचा जडणवळण रस्ता आहे. त्याच्यामुळं हा रस्ता लवकर झाला पाहिजे आहे आणि शासनाने ह्याचा लवकर निर्णय घ्यावा, नसता आम्ही यानंतर आम्ही रस्ता रोको करू आणि निवेदन देऊन रस्ता रोको करू. त्यानंतर शासनाने लवकर याची दक्षता नाही घेतली तर हे गाव लवकर आम्ही विक्रीला काढणार आहेत आणि शासनाने थोडक्यात निविदात घ्यावा हे हे आमची सगळ्या गाववाल्याची विनंती आहे. असल्यामुळे.